लोकसभा निवडणुका संपल्या, आता प्रतीक्षा ती निकालाची. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काय होईल हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही, असं म्हणत अजित पवारांनी महायुतीच्या चारशे पार नाऱ्याचं टेन्शन वाढवल्याची चर्चा सुरू झाली. पण या सगळ्यात आता निकालाआधीच अजित पवारांची डोकेदुखी वाढली, ती पण भलत्याच एका कारणामुळे. अजित पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्यातील घोटाळ्या प्रकरणाची चौकशी पुन्हा एकदा सुरू झाली आहे. लाचलुचपत प्रतिबंध विभाग अर्थात अँटी करप्शन ब्युरोकडून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या मागे पुन्हा एकदा चौकशीचा ससेमिरा सुरू होणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे अजित पवारांशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याचे प्रकरण नेमकं काय आहेत जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, नक्षता सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे जिल्हा बँकेनं जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या मालमत्तेवर आठशे सव्वीस कोटी रुपयांचं कर्ज दिलं होतं. मात्र कारखान्याच्या संचालकांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या निकटवर्तीयांना कवडीमोल दराने कारखाना विकल्याचा दावा न्यायालयाने केला होता. या काळात अजित पवार हे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या संचालक मंडळावरती होते. दोन हजार दहा साली कारखाना लिलावात काढण्यात आला. गुरु कमोडिटी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं अवघ्या पासष्ट कोटी चौऱ्याहत्तर लाखात कारखाना खरेदी केला होता. त्यावेळी कारखान्यावर अठ्ठ्याहत्तर पॉईंट नऊ कोटी रुपयांचं कर्ज होतं. पण गुरु कमोडिटी प्रायव्हेट लिमिटेड ही बनावट कंपनी असल्याचं ईडीच्या अधिकाऱ्यांना संशय आहे. दरम्यान हा कारखाना Messrs Jarandeshwar sugar mill private लिमिटेडच्या भाड्याने देण्यात आला. मेसर्स जरंडेश्वर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये Messrs sparkling soil private limited company ही भागीदार कंपनी आहे आणि मेसर्स स्पार्कलिंग कंपनी ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित असल्याचा ईडीच्या तपासात समोर आलं. दुसरीकडे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेनंही कारखान्याला सुमारे शहाण्णव कोटी रुपयांचं कर्ज दिलं होतं. पण कारखान्याची मूळ किंमत कमी असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर बँकांनी कर्ज दिल का दिलं या प्रकरणी ईडीनं कारखान्यावर कारवाई करत संचालकांवरही गुन्हा दाखल केला होता. त्यावर जामीन मिळवण्यासाठी कारखान्याचे संचालक सचिन सिनगारे आणि गुरु कमोडिटीचे जवाहरलाल छाजेड, सी ए योगेश बगरेच यांनी मुंबई सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर न्यायालयाने तिघांनाही प्रत्येकी दोन लाखांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर करत त्यांची सुटका देखील केली होती. दरम्यान ईडीकडून काही काळामध्ये मध्यंतरी जरंडेश्वर कारखान्याची चौकशी बंद केली होती, पण आता एसीबीकडून पुन्हा एकदा ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. ईडीनं काही महिन्यांपूर्वी जरंडेश्वर कारखान्यासंबंधित कोर्टात आरोपपत्र दाखल केलं होतं. यामध्ये अजित पवारांचं नाव वगळून त्यांना क्लीन चिट दिली होती. दरम्यान अजित पवार सध्या सत्तेत असून उपमुख्यमंत्री आहेत, पण तरीही राज्याच्या गृह विभागाकडून एसीबी मार्फत चौकशी सुरू आहे. या संदर्भातील एक अधिकृत पत्र समोर आले. तसेच या कारखान्याच्या गोरेगावमधील एक भूखंड आणि लक्ष्मी ऑर्गॅनिक डिस्टलरी संबंधीची चौकशी आहे. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा तेरा मे रोजी संपला. त्यानंतर सतरा मे पासून या चौकशीला सुरुवात झाली. जरंडेश्वर प्रकरणी ईडीनं अजित पवारांना क्लीन चिट दिल्यानं तसंच इन्कम टॅक्स विभागानं देखील या प्रकरणी अजित पवार आणि कुटुंबियांना क्लीन चिट दिली होती. त्यामुळे आता अजित पवारांसाठी हे प्रकरण संपल्याचं म्हटलं जात होतं, पण आता पुन्हा एकदा याची एसीबीकडून चौकशी सुरू झाल्यानं नव्या चर्चांना उधाण आले. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये या चौकशीमध्ये काय निष्पन्न होतंय, काय समोर येतंय हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.